नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नवीन व्हिडिओची अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला प्रत्यक्ष सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटल, जास्तीत दर आठ हजार पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली नऊशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती उमरेड या ठिकाणी जास्तीत दर सात हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल जाते लोकल कापूस. तसे बघा तसे पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी जास्तीचा दर सात हजार नऊशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे तीस रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर सात हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल जाते मध्यम स्टेपलचा कापूस.